सोशल मीडियावरती गेल्या काही दिवसांपासून एक वेगळाच ट्रेंड बघायला मिळतोय. इंटरनेटवरती जे स्वतःला मोदी समर्थक म्हणतात ते उद्योगपती मुकेश अंबानी यांना टार्गेट करताना दिसत आहेत. ट्विटरवरती गेल्या काही दिवसांमध्ये अनेक मोदी समर्थक आणि उजव्या विचारसरणीच्या अकाउंट्सवरून अंबानींवरती निशाणा साधणाऱ्या पोस्ट आल्या आहेत. मुळात विरोधकांचा आरोप असतो की मोदी सरकार हे अंबानी अदानी यांच्यासारख्या उद्योगपतींना फायदा पोहोचवण्यासाठी काम करतंय. पण आता मोदी समर्थकांकडूनच अंबानींवरती निशाणा साधला जात असल्यानं अनेकांना प्रश्न पडलाय. या सगळ्याची लिंक आहे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती लावलेल्या टॅरिफची. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती 25% Tariff लावण्याचा निर्णय घेतला. शिवाय भारत रशियाकडून कच्चं तेल घेतो म्हणून अमेरिकेनं भारतावरती आणखी 25% Tariff लावलाय. पण या सगळ्यामागे अंबानी यांचा हात असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. अंबानी यांच्यावर भारत अमेरिकेतलं परराष्ट्र धोरण प्रभावित करण्याचा आणि त्याद्वारे स्वतःचा फायदा करून घेण्याचा आरोप होतोय. तसंच ते देशामध्ये समांतर सरकार चालवत असल्याचंही बोललं जातंय. पण हे सगळे आरोप नेमके आहेत काय? ट्रम्प यांनी भारतावरती Tariff लावण्यामागे अंबानी यांचा हात असल्याचं का बोललं जातंय? याद्वारे अंबानी यांना कसा फायदा होतोय? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सुरुवात करूया ती ट्रम्प यांच्या टॅरिफपासून. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गेल्या महिन्यात जाहीर केलं होतं की ते 7 ऑगस्टपासून भारतावरती 25% Tariff लावणार आहेत. म्हणजेच अमेरिकेत भारतातून आयात होणाऱ्या मालावरती 25% टॅक्स लावला जाईल. रशिया युक्रेन युद्धानंतर भारत रशियाकडून स्वस्त दरामध्ये तेल घेतोय, याची शिक्षा म्हणून आम्ही भारतावरती Tariff लावत आहोत असं ट्रम्प यांनी सांगितलं. भारत जोपर्यंत रशियाकडून तेल घेणं थांबवणार नाही तोपर्यंत आम्ही भारतावरती Tariff लावू असंही ट्रम्प म्हणाले होते. ट्रम्प यांनी लादलेल्या या टॅरिफमुळे अनेकांना धक्का बसला, कारण गेल्या काही वर्षांमध्ये भारत आणि अमेरिकेतले संबंध नव्या स्तरावरती पोहोचले आहेत. पंतप्रधान मोदी यांनी अनेक वेळा ट्रम्प यांना आपलं मित्र म्हटलंय. मात्र ट्रम्प यांनी आशियामध्ये सर्वाधिक Tariff भारतावरती लावला. त्यामुळं एक प्रश्न विचारला गेला, तो म्हणजे असं अचानक काय घडलं? सर्व काही सुरळीत सुरू असताना अमेरिकेनं भारताविरोधामध्ये एवढी टोकाची भूमिका का घेतली? अमेरिकेला मित्र मानणाऱ्या भारतावरती ट्रम्प यांनी एवढा Tariff का लादला? तर हे सगळं आता समजून घेऊ. rohan dua नावाचे एक प्रसिद्ध शोधपत्रकार आहेत. त्यांनी नुकतीच सोशल मीडियावरती एक पोस्ट टाकली, ज्यानंतर या सगळ्याला सुरुवात झाली. या पोस्टच्या माध्यमातून त्यांनी एक प्रचंड मोठा दावा केला. rohan dua आपल्या पोस्टमध्ये म्हणतात की देशातले वरिष्ठ नोकरशाह आणि राजकीय वर्तुळाची नजर एका थिंक टँकवर आहे. या थिंक टँकवर आरोप आहे की ती भारताच्या परराष्ट्र धोरणांमध्ये हस्तक्षेप करत आहे. विशेषतः America, France, Russia, Mexico, Italy, Germany आणि नेपाळसोबतच्या भारताच्या परराष्ट्र धोरणांमध्ये या थिंक टँकद्वारे हस्तक्षेप होतोय.
rohan dua यांनी आपल्या या पोस्टमध्ये अनेक दावे केले. ते पुढे म्हणतात की या थिंक टँकच्या प्रभावामुळे गेल्या 8 महिन्यामध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातल्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झालाय. त्यांच्याविरुद्ध गृह मंत्रालय आणि परराष्ट्र मंत्रालयामध्ये तोंडी तक्रारी करण्यात आल्या आहेत, असं ते म्हणाले. rohan dua यांनी हे सगळे दावे सूत्रांच्या हवाल्यानं केले आहेत. मंत्रालयातल्या सूत्रांनी मला ही माहिती दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. ते पुढे म्हणतात की सूत्रांना भीती आहे की ही थिंक टँक भारतातले राजकारणी आणि परराष्ट्र अधिकाऱ्यांवरती नजर ठेवते, तसंच ती भारताच्या निर्णय प्रक्रियेवरती सुद्धा प्रभाव टाकते. ही थिंक टँक जगात भारताचं समांतर सरकार चालवत आहे असा खळबळजनक दावा या पोस्टद्वारे करण्यात आलाय. rohan dua यांनी ही पोस्ट 19 ऑगस्टला टाकली, मात्र 21 ऑगस्टच्या सकाळी त्यांनी ही पोस्ट डिलीट करून टाकली. तेव्हापासून वेगवेगळ्या चर्चा व्हायला सुरुवात झाली. आता प्रश्न हा आहे की ही थिंक टँक नेमकी कोणती आहे आणि ती भारताच्या परराष्ट्र धोरणांवरती कसा प्रभाव टाकते? तर सोशल मीडियावरती सुरू असलेल्या चर्चांनुसार या पत्रकारांना उल्लेख केलेल्या या थिंक टँकचं नाव आहे ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशन म्हणजेच ORF. ORF ही भारतातली एक स्वतंत्र जागतिक थिंक टँक आहे. तिची स्थापना 1990 साली नवी दिल्ली इथं झाली होती. आता ही थिंक टँक भारताच्या परराष्ट्र धोरणांवरती प्रभाव टाकत असल्याचं म्हटलं जातंय. या थिंक टँकची एक लिंक भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासोबत आहे, त्यामुळं तिच्यावरचा संशय वाढलाय. आता हे कसं ते सांगतो. ORF think टँकनं 2019 साली अमेरिकेत आपली एक शाखा सुरू केली. या शाखाचे CEO आहेत dhruva jaishankar, जे भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचे चिरंजीव आहेत. एस जयशंकर हे मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातच म्हणजे 2019 सालीच देशाचे परराष्ट्र मंत्री बनले. त्याच वर्षी ORFनं अमेरिकेमध्ये आपली शाखा सुरू केली, त्याची जबाबदारी जयशंकर यांच्या मुलाला मिळाली. हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. ORF ही थिंक टँक जयशंकर यांच्या माध्यमातून भारत आणि अमेरिकेतल्या संबंधांवरती प्रभाव टाकत असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. आता या सगळ्यामध्ये अंबानी यांची भूमिका काय आहे असा प्रश्न पडला असेल, तेही समजून घेऊ. ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनची स्थापना ज्येष्ठ पत्रकार ऋषी कुमार मिश्रा यांनी 1990 साली केली होती. ते या संस्थेचे फाउंडर चेअरमन होते, पण या संस्थेला बॅकिंग आहे ते अंबानी फॅमिलीचं. ORFच्या स्थापनेमागे धीरूभाई अंबानी यांचा हात होता. काही रिपोर्ट्सनुसार 2009 पर्यंत या फाउंडेशनच्या एकूण बजेटपैकी तब्बल 95% रिलायन्स इंडस्ट्रीज पुरवत होतं. सध्या या संस्थेच्या बजेटपैकी 65% फंडिंग ही रिलायन्सकडून केली जाते अशा बातम्या आहेत. म्हणजेच ORFची स्थापना करण्यात आणि तिला चालवण्यामध्ये अंबानी फॅमिलीचा मोठा रोल आहे. आता या थिंक टँकच्या माध्यमातून अंबानी फॅमिली ही देशाच्या परराष्ट्र धोरणावरती प्रभाव टाकत असल्याचं बोललं जात आहे. या सगळ्यातून अंबानींना काय फायदा होऊ शकतो ते बघू. तर रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये 2022 साली युद्ध सुरू झालं. या युद्धानंतर पाश्चिमात्य देशांनी रशियावरती निर्बंध लादले. मात्र तेव्हापासून भारतानं रशियाकडून मोठ्या प्रमाणावरती कच्चं तेल खरेदी करण्यास सुरुवात केली. आता Trump यांनी भारतावरती जो Tariff लावलाय त्यामागचं कारण त्यांनी भारत रशियाकडून घेत असलेलं कच्चं तेल असल्याचं म्हटलंय.
पण याच कच्च्या तेलामुळं रिलायन्स इंडस्ट्रीजला मोठ्या प्रमाणावरती फायदा झालाय. Centre for Research on Energy and Clean Air अर्थातच CREAच्या एका रिपोर्टनुसार अमेरिकेनं 2024 या वर्षामध्ये भारत आणि तुर्कीमधल्या 6 रिफायनरीजमधून 2.8 अब्ज युरोचं रिफाईंड तेल आयात केलं होतं. गुजरातमधल्या जामनगर इथं रिलायन्स कंपनीचे 2 तेल शुद्धीकरणाचे प्रकल्प आहेत. अमेरिकेनं या प्रकल्पांमधून अंदाजे 2 अब्ज युरो इंधनाची आयात केली आहे. रिलायन्स इंडस्ट्रीजनं 2024मध्ये या प्रकल्पांमधून रशियन कच्च्या तेलापासून बनवलेलं इंधन अमेरिकेला निर्यात करून त्याद्वारे तब्बल 6,850 कोटी रुपये कमावल्याचा अंदाज आहे, असं या रिपोर्टमध्ये म्हटलंय. म्हणजेच भारतानं रशियाकडून तेल खरेदी करण्याचा थेट फायदा हा मुकेश अंबानी यांच्या रिलायन्स इंडस्ट्रीजला झालाय. आता समजा भारत आणि अमेरिकेमध्ये ट्रेड झाली नाही, या दोन देशांमधले संबंध तणावाचे राहिले, तर भारत रशियाच्या आणखी जवळ जाईल आणि रशियाकडून कच्चं तेल आयात करणं जारी ठेवेल. भारत गेल्या 3 वर्षांपासून रशियाकडून स्वस्त दरामध्ये तेल आयात करतोय, पण यामुळं देशात पेट्रोल डिझेलचे भाव कमी होत नाहीयेत. पण या स्वस्त तेलाचा फायदा रिलायन्स इंडस्ट्रीजला होतोय. अंबानी फंडिंग करत असलेली ORF ही think tank Bharat America संबंधांमध्ये हस्तक्षेप करण्यामागचं कारण सांगितलं जातंय ते हेच. या सगळ्यामुळे एक प्रकारे अंबानी हे देशामध्ये समांतर सरकार चालवत असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्यात. सध्या तरी या सगळ्याबाबत अधिकृतपणे काहीही समोर आलेलं नाही. भारत अमेरिका संबंधांमध्ये ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन हस्तक्षेप करत असल्याच्या फक्त चर्चाच आहेत, पण या संस्थेचं अंबानी कनेक्शन आणि या सगळ्यामुळं रिलायन्स कंपनीला होणारा फायदा यामुळं हा विषय चर्चेत आला आहे एवढं मात्र नक्की. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.